कथेचे नाव चमत्कार नाही कृपा आहे. गणेश नावाचा एक गावकरी स्वामींवर फार विश्वास ठेवायचा, पण त्याला एक सवय होती. तो प्रत्येक काम करताना म्हणायचा, काहीतरी चमत्कार होईल आणि माझी अडचण दूर होईल. एकदा त्याच्या घरात मोठं संकट आलं. पावसाळ्यात घराचं छप्पर पडायला लागलं. गणेश म्हणाला, स्वामी चमत्कार करतील, आणि तो शांत बसला. शेजारी म्हणाले, बांधकाम कर, दुरुस्ती कर, पण गणेश म्हणत राहिला, चमत्कार होईल. काही दिवसांनी तो स्वामींच्या दर्शनाला गेला. त्यांनी विचारलं, गणेशा, छप्पर का नाही बांधलं? तो म्हणाला, स्वामी, तुमच्याकडून चमत्काराची वाट बघत होतो. स्वामी शांत हसले आणि म्हणाले, मी चमत्कार करतो, पण बुद्धी, मेहनत आणि संधी देऊन करतो. तू संधी पकडली नाहीस, मेहनत केली नाहीस, मग चमत्कार कसा होईल? ते पुढे म्हणाले, देव चमत्कार करतो, पण हात आपण हलवतो तेव्हाच तो दिसतो. गणेशला जाणवलं की तो चमत्काराची वाट बघत बसून जीवन थांबवत होता. तो परत गेला, छप्पर दुरुस्त केलं, काम मिळवलं आणि त्याचं घर उभं राहिलं. कथेचा संदेश: स्वामींची कृपा नेहमी असते, पण ती दिसते तेव्हा आपण काहीतरी पाऊल टाकतो. कृपेवर विश्वास ठेवा, पण हात कामात लावा. श्री स्वामी समर्थ.